दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती होती, मी शिवसेनेचा शहर प्रमुख होतो, महापालिकेत गटनेता होतो, नगरसेवक होतो, तर मला त्या ठिकाणी संधी दिसत नव्हती आणि तत्कालीन आमदाराविरुद्ध लढायला कोणीही तयार नव्हतं.
हम्म.
भारतीय जनता पार्टीच्या एक बारा तेरा नगरसेवकांनी भूमिका घेतली होती की आता जगताप परिवार नको, परंतु उमेदवारी परत पुन्हा त्याच परिवारात गेली.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी पूर्वी आदरणीय लक्ष्मणराव जगतापांचं काम केलं, त्यानंतर त्यांनी आदरणीय अश्विनीताई जगतापांचं काम केलं आणि आज ते shankar jagtapांचं काम करते.
हम्म. हम्म.
तर त्यांची अशी भावना होती की आमच्यापैकी कोणाला तरी एकाला संधी द्या, आता आम्ही तुम्ही आपण परिवारवाद किती किती दिवस करणार.
हम्म.
त्यांनी असं सांगितलं की मी तुम्हाला पाणी देतो, त्यांनी असं सांगितलं की मी तुम्हाला टँकर मुक्त करतो, त्यांनी असं सांगितलं की मी ट्रॅफिकचे प्रश्न सोडवतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की हेच ह्याच कमिटमेंट त्यांनी चौदाला केल्या, ह्याच कमिटमेंट त्यांनी एकोणीसला केल्या, ह्याच कमिटमेंट त्यांनी दीड वर्षापूर्वी झालेल्या पोटनिवडणुकीला देखील केल्या होत्या. त्यामुळं आजही मागच्या पंधरा वीस वर्षापासूनचे प्रश्न तेच आहेत,
हम्म. प्रश्न तेच आहेत, आमदारही तेच आहेत.
प्रश्न तेच आहेत, आमदारही तेच आहेत आणि मागच्या दीड वर्षापासून आमदार परिवार देखील तोच आहे.
भाजपचा मतदार तुम्हाला तुमच्याकडनं काही म्हणजे अपेक्षा करतोय किंवा तुम्हाला सांगतोय, संकेत देतोय काही? राजकारणात संकेत फार महत्त्वाचे असतात.
मग त्याची अशी जाहीर चर्चा पण करता येणार नाही, त्यामुळे ते काही संकेत सांकेतिक स्वरूपातच राहू द्या.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात राजकीय निवडणुकांची, विधानसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी आता जोरदार सुरू झालेली आहे आणि आपण महाराष्ट्रातल्या अशाच एका हाय व्होल्टेज मतदारसंघात आज बसलेलो आहोत. हा मतदारसंघ आहे चिंचवडचा आणि चिंचवडमध्ये shankar jagtap विरुद्ध rahul kalate यांच्यामध्ये एकदम काटेकी टक्कर होती. आपल्यासोबत आहेत rahul kalate सर. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
चिंचवड मतदारसंघ जो आहे तो पहिल्यापासून राजकारणामध्ये चर्चेत राहिलेला आहे. अडीच वर्षापूर्वीच्या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली होती, तेव्हा देखील rahul kalate यांनी निवडणूक लढवलेली होती. आपण थेट मुलाखतीला सुरुवात करूया. राहुलजी, आम्हाला काय सांगताल की चिंचवड हा मिश्र लोकसंख्येचा, मिश्र मतदारांचा भाग आहे. एकीकडे इथं ज्याला म्हणतो आपण की I T सेक्टरमध्ये काम करणारं मोठं लोकसंख्या आहे, मतदार आहे. दुसरीकडे चिंचवडमधले स्थानिक ग्रामस्थ आहेत. दोन वेगवेगळ्या नागरिकच्या गटाचे वेगवेगळे प्रश्न आहेत. तुम्ही कुठले प्रश्न तुम्हाला वाटतात की तुमच्या मतदारसंघात आत्ता ऐरणीवरती आहेत आणि या मतदार मतदारांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत?
चिंचवड विधानसभेचा एकंदर तुम्ही हे पाहिला तर चिंचवड मतदारसंघामध्ये सर्व प्रकारचे लोक आहेत. म्हणजे आपण जर सौदागर wakad भागात आलो तर तुम्हाला I T एन्स दिसतील. तुम्ही जर थेरगाव काळेवाडी भागात दिसलं तर त्या भागात तुम्हाला कामगार क्लास दिसेल. तुम्ही चिंचवडच्या पलीकडच्या बिजलीनगर, शिवनगरी ह्या भागात गेलं तरी तुम्हाला राज्याच्या विविध भागातनं आलेले तीस चाळीस वर्षापूर्वीचे कामगार दिसतील. म्हणजे ज्यावेळेस तिथं टेल्को होती, बजाज होती, एस्केपसारख्या कंपन्या होत्या, तर त्याच्यामध्ये नोकरीनिमित्त आलेले लोक आहेत. असं हा असं एकदम तुम्ही जसं आत्ता म्हटलं तर संमिश्र लोकसंख्येचा भाग आहे. जर तुम्ही सौदागरला गेलं तर तुम्हाला दुसऱ्या राज्यातनं आलेले पर पण लोक दिसतील की जे आय टीसाठी आली ह्या परिसरात कामाला. आणि असं एकदम प्रत्येक भागात वेगळा नॅरेटिव्ह असा असणारा हा मतदारसंघ आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा मतदारसंघ, अशी ह्या मतदारसंघाची पार्श्वभूमी आज तरी सर्वांच्या समोर आहे. आता मा माझा विचार केला तर मी मागच्या दोन्ही तिन्ही इलेक्शनला ह्या लोकांच्या समोर गेलो आहे. त्यामुळं मला ह्या मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यातली त्यांच्या समस्यांची जाण आणि मी महापालिकेत पाच वर्ष गटनेता म्हणून केलेलं काम, तर ह्या सगळ्या माध्यमातून मला थोडी ह्या मतदारसंघातली मला असं वाटतं की मला अधिकची माहिती आहे.
पण मग गेले दहा पंधरा वर्ष इथं एकाच पक्षाची आणि एकाच लोकप्रतिनिधींची इथं सत्ता आहे. त्यांच्याकडनं कुठले प्रश्न आहेत ज्या मतदारसंघातले जे सोडवले गेले असं तुम्हाला वाटतं की हे प्रश्न जे आहेत मतदारसंघातले ते सुटलेच नाहीत किंवा बेसिक सोयीसुविधा नागरिकांना नाही आहेत?
ह्याचं उत्तर काल परवा राज्याचे माजी उप उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे सध्याचे सॉरी राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री ह्यांचं उत्तर ह्यांनी काल परवाच कसपटे wakad इथं झालेल्या सभेत दिलं.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की आपण त्याच्यावर चर्चा करणं किती योग्य आहे. त्यांनी असं सांगितलं की मी तुम्हाला पाणी देतो, त्यांनी असं सांगितलं की मी तुम्हाला टँकर मुक्त करतो, त्यांनी असं सांगितलं की मी ट्रॅफिकचे प्रश्न सोडवतो.
हम्म.
आणि मला असं वाटतं की हेच ह्याच कमिटमेंट त्यांनी चौदाला केल्या, ह्याच कमिटमेंट त्यांनी एकोणीसला केल्या, ह्याच कमिटमेंट त्यांनी दीड वर्षापूर्वी झालेल्या पोटनिवडणुकीला देखील केल्या होत्या. त्यामुळं आजही मागच्या पंधरा वीस वर्षापासूनचे प्रश्न तेच आहेत,
हम्म. हम्म. प्रश्न तेच आहेत, आमदारही तेच आहेत.
प्रश्न तेच आहेत, आमदारही तेच आहेत आणि मागच्या दीड वर्षापासून आमदार परिवार देखील तोच आहे.
पण मग तुम्ही आमदार झाल्यानंतर तुमच्याकडचं काय विजन आहे की म्हणजे तुम्ही एक अभ्यास केला असेल मतदारसंघाचा की हे प्रॉब्लेम आहे ते नागरिकांना भेडसावत आहेत, आणि मग तुमच्याकडे तुमचं विजन काय आहे की कसे सोडवणार तुम्ही हे प्रश्न? कारण की या भागात ट्रॅफिकची समस्या भयंकर आहे, म्हणजे त्याचा देश पातळीवर त्याची नोंद घेतली झाली की हिंजवडीमधलं ट्रॅफिक, इथल्या कंपन्या हळूहळू सोडून जायला लागल्या, अशी एक प्रकारे या इथल्या I T पार्कची बदनामी व्हायला लागली आहे. तर तुमच्याकडे तुमचं विजन काय?
तुम्ही आमच्या परिसराचा जर बारकाव्याने अभ्यास केला तर ह्या भागात डेव्हलपमेंट करत असताना P M R D A सध्याची पूर्वीची झेड पी होती, त्यानंतर असणारी pimpari chinchwad महानगरपालिका आणि नॅशनल हायवेज ह्यांची खरं तरी कुठेतरी सांगड घालायला हवी.
हम्म. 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 हम्म.
मी याचा खूप प्रयत्न केला. म्हणजे मी दोन हजार बारापासून जे कागदावर आहे, दोन हजार बारापासून मी असं पाहत होतो की हिंजवडी ते वाकडचं विशालनगर असा एक फ्लायओव्हर असावा हैदराबादच्या धर्तीवर, परंतु तोही या सत्ताधाऱ्यांकडनं त्याच्याकडनं तो करण्यात नाही आला. आणि त्या फ्लायओव्हरचं तुम्ही दोन हजार सतरा अठराचं बजेट काढा, दोन हजार एकोणीस वीसचं बजेट काढा, दोन हजार एकवीस बावीसचं बजेट काढा, प्रत्येक बजेटला मी ते हेड ओपन करत होतो, त्याच्यासाठी तरतूद करत होतो. पण कुठेतरी पॉलिटिकल will कमी पडली किंवा हे सत्ताधाऱ्यांच्या ते लक्षात नाही आलं की हा जे सांगतोय ते योग्य सांगतोय. आणि ह्याची पार्श्व आज आणि काल जेव्हा मी सौदागरच्या एका सोसायटीत होतो त्यावेळेस मला असं वाटलं की तो फ्लायओव्हर आता इथपर्यंत घेऊन फायदा नाही, तो नाशिक फाट्यापर्यंत न्यावा लागेल, तर पुढच्या दहा वीस वर्षात ह्या भागातला नागरिक सुटकेचा श्वास घेईल ट्रॅफिकमधनं. सर्व्हिस रोडचं तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. ज्यावेळेस मी दोन हजार सतरा निवडून आलो, ज्यावेळेस मी असं ठरवलं की आपण सर्व्हिस रोडचा टेंडर काढायचं आणि आम्ही मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये माझ्या लक्षात आलं, सर्व अधिकारी देखील होते, की वाकडला सर्व्हिस रोड डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आहे, पुनावळ्या सर्व्हिस रोड डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आहे आणि तातोड्यात नव्हता. मग मला थर्टी सीवर मॉडिफिकेशन करावं लागलं, त्यात म्हणजे दोन वर्षे गेले. मग मला त्याचा जीबीला ठराव करावा लागला, शासनाची मंजुरी आणावी लागली आणि ज्यावेळेस आम्ही मंजुरी आणली मग त्यानंतर कोविड आला आणि कोविड आल्यानंतर आम्ही गडकरी साहेबांना निवेदन दिलं की साहेब हे सगळे सबवे केले पाहिजेत, कारण की आत्ता जर की फॅक्टर ह्या ट्रॅफिकचा पाहिला तर तातोड्याचा सबवे, पुनावळ्याचा सबवे, वाकडचा भुजबळ चौक, ह्याला जर आपण व्यवस्थित रिस्ट्रक्चरिंग केलं तर नाईन्टी नाईन पर्सेंट ह्या भागातला ट्रॅफिक प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, प्लस सर्व्हिस रस्ता. म्हणजे दुसरं एक दुर्दैव आहे, म्हणजे काल परवा मी एक न्यूज वाचली की ज्यावेळेस पुण्यात असा प्रश्न निर्माण झाला तेव्हा चंद्रकांतदादा पाटलांनी बालेवाडी ते नवले ब्रिजपर्यंत तीनशे कोटीचा निधी आणला आणि त्याची टेंडर प्रक्रिया काहीतरी ते पूर्ण करतायत. त्यावेळेस पण ते आमच्या भागाला विसरले. म्हणजे मी स्वतः नंतर मला एकदा राजेश पाटील साहेब आयुक्त होते तत्कालीन, तुम्ही कधी त्यांना विचारा, त्यांचा मला एकदा फोन आला की आपण वाकडचा करून घेऊ. मी म्हटलं साहेब असं नका करू, केला तर बालेवाडी ब्रिज ते किवळ्यापर्यंत करा. मला म्हणले असं का नाही, म्हणलं एक सलग होऊन जाईल. नाही म्हणले मग ताथवड्याची मंजुरी. म्हटलं साहेब मी ताथवड्याची मंजुरी आणतो आणि मी ताथवड्याची मंजुरी आणली. बिटवीन ते त्यांची ट्रान्सफर झाली आणि नितीन गडकरी साहेबांनी मेरिटला मिटिंग लावली की आपल्याला ह्या भागातल्या समस्येवर मिटिंग घ्यायची. आमची तर नगरसेवकाचे टर्म संपले होते, गटनेता आम्ही नव्हतो नगरसेवक. मग मी शेखर सिंग साहेबांकडे गेलो आणि मी त्यांना पूर्ण बंच दिला की हा आमचा फॉलोअप आहे, मागच्या चार पाच वर्षात हा आम्ही फॉलोअप घेतला आहे. परंतु मीटिंग चालू झाल्यानंतर अचानक गडकरी साहेब म्हणले आप क्यों कर रहे हो, एन एच के पास बहुत पैसा है, हम करते. आणि मागच्या तीन चार वर्षापासून तो तसाच पडला. म्हणजे मला मला सांगायचं ह्याच्या मागचं माझी भूमिका अशी आहे की कुठेतरी पॉलिटिकल will कमी पडते. म्हणजे आज जेव्हा आम्ही फिरतोय तेव्हा जाणवतोय की नाही, आपण जो फेज थ्रीपासून विशालनगरपर्यंत एलिव्हेटेड कॉरिडॉर करायचं म्हटलं होतं, फ्लायओव्हर करायचा म्हणलो तर आता तो तुम्हाला नाशिक फाट्यापर्यंत न्यावा लागणार आहे, कारण की प्रचंड मोठ्या प्रमाणात सोसायटी येतात. म्हणजे जिथं दोनशे लोक राहतो तिथं पाचशे लोक राहायला आले. U D C P आरसारखा एक नवीन कायदा आला आहे ज्याच्यामुळं ज्या इमारती बावीस मजल्याच्या होत होत्या एकवीस, त्या आता पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस मजल्यापर्यंत जायला लागल्या.
हम्म. हम्म.
म्हणजे जिथं अडीचशे घरं होणार होती तिथं आता पाचशे घरं होणार आहेत. त्याच्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणावर ताण हा पाणी, ट्रॅफिक ह्या सगळ्या गोष्टींवर येणार आहे. आणि आज दुसरा एक मेजर प्रश्न असेल तर ह्या भागातला पाण्याचा.
हम्म.
म्हणजे ज्या वेळेस ह्या भागात पूर्वीची राष्ट्रवादीने कमिटमेंट केली होती ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी देतो, नंतर भाजपने हा अजेंडा राबवू असं सांगितलं, परंतु राबवायचं तर सोडाच, त्यांनी दररोज तर सोडाच, ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांनी अल्टरनेट केला.
हम्म.
आणि मी स्वतः त्याला महापालिकेत आंदोलन घेऊन त्यांना विनंती करत होतो अल्टरनेट देऊ नका, परंतु त्यांनी ते ऐकलंच नाही. आणि आज शहराला जो अल्टरनेट डेचा पाणी पुरवठा आहे त्याच्यामुळे परिस्थिती अशी आहे की जे जी घरं जमिनीवर आहेत त्यांच्याकडे स्टोरेज पुरेसं नसल्यामुळं त्यांना पाणी भरून ठेवावं लागतं. ज्या मोठमोठ्या सोसायट्या आहेत, काही सोसायट्यांमध्ये स्टोरेज दोन दिवस पुरण एवढं नाही आहे, त्यामुळे त्यां त्यांना टँकरवर अवलंबून राहावं लागतं. म्हणजे कुठेतरी या सत्ताधाऱ्यांनी कारभार करत असताना ॲक्च्युअल नागरिकांना काय पाहावं आहे ह्याचा अभ्यासच केला नाही असं मला वाटतं.
हम्म.
तुम्ही वाल्हेकरवाडी, बिजलीनगर, शिवनगरी, थेरगाव, राटणीचा काही भाग आहे जो भाग प्राधिकरण बाधित होता आणि ज्याच्यावर इलिगल बांधकाम होते, त्याच्या जीवावर तो किती वेळा मतं घेतली. आज तुम्ही ते प्रा प्राधिकरण पी एम आर डीत मर्ज केलं, पण ते पी एम आर डीत मर्ज करत असताना तुम्ही हे विसरले की त्या लोकांना ज्यांच्या सातबाऱ्यावर प्राधिकरणाचा शेरा होता, तुम्ही फक्त त्यांना मर्ज करताना त्यांची मालकी pimpari chinchwad महानगरपालिकेकडे दिली, पण त्यांना त्या त्यांच्या राहत्या घराचा मालक तर करायला हवं.
हम्म. हम्म.
मी त्यांची मी पहिला अजेंडा हा असेल की त्या लोकांचा सातबारा करून देणं, त्या लोकांना राहणाऱ्या घरात स्वतःचा मालक बनवणं.
हम्म.
म्हणजे तुम्ही चिंचवड गावात जर गेले, तुम्ही सांगवी भागात जर गेले तर ब्ल्यू लाईनमध्ये राहणारे लोक आहेत.
हम्म. हम्म.
आता चिंचवड गावात ब्ल्यू लाईनमध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना रिडेव्हलपमेंट करता येत नाही.
हम्म.
चाळीस पन्नास वर्षापूर्वी बांधलेली घरं आहेत, आज घरात चार चार पाच पाच मुलं झालीत पण घरं तेवढीच, त्यांना आज रिडेव्हलपमेंट करता येत नाही. आणि असे असंख्य इश्यू या pimpari chinchwad महानगरपालिकेच्या परिसरात आहेत, विशेषतः चिंचवड विधानसभेत आहेत, की ज्याला जे मागच्या वीस वर्षापासून सलग आमदारकी भोगणाऱ्या व्यक्तीला त्याचे सोडवता आले नाहीत आणि आज तो आज ती आमदारकी त्यांची परिवारवादावर येऊन पोहोचली की मधल्या काळात त्यांच्या मिसेस निवडून आल्या, आता त्यांचा भाऊ कुठंतरी तिकीट मिळून आज समोर आलाय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कुठंतरी हे सगळं करत असताना लॉ अँड ऑर्डर आहेत, पाण्याची समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे, टँकरची समस्या आहे आणि ह्या गेल्या वीस वर्षापासून सेम समस्या आहेत आणि वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या समस्या आहेत. ब्लू लाईनमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या समस्या आहेत. तुम्ही रावे साईडला गेलं तर रेड रोडची समस्या आहे, तळवड्याला सॉरी किवळे रावेतला, रावेत किवळे मामुर्डी त्या भागात थोडा रोड झोनचा समस्या. मग प्रत्येक भागात गेले तर जी सलग वीस वर्षाची समस्या आहे त्याच्यावर तोडगा निघालेला नाही.
थोडक्यात समस्यांची यादी या मतदारसंघात मोठी दिसते आणि तुम्हाला ती स्थानिक राजकारणात काम केल्यामुळं तुम्हाला त्याची जाणही दिसून येते. पण मला एक सांगा की हे सगळं स्थानिक राजकारणातल्या प्रश्नांची जाण तुम्हाला अलीकडे तुम्ही इथे राजकारणात काम करत होते, तुमचा इथला स्थानिक राजकारणातला प्रवास कसा सुरू झाला?
नाही, तसं आजोबांपासून आम्ही राजकारणात फॅमिली आहे, म्हणजे ते झेड पी मेंबर होते, वडील नगरसेवक होते, आई नगरसेवक होती. आणि हे सगळं पाहत असताना कुठेतरी जाणवत होतं की नागरिकांच्या लोकं यायची, आपण हे त्यांना मदत करायची, आपण सगळं पाहिलेलं होतं. पण आई असताना पण ह्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणावर कामं केली गेली. म्हणजे तुम्ही दत्त मंदिर रस्ता असेल, नाशिक फाट्याचा रस्ता असेल, मेन आमचा वाकडवकडनं औंधला जाणारा रस्ता असेल, हा पिंक सिटी रस्ता असेल, कसपटी, हे सगळे पंधरा पंधरा फुटाचे रस्ते होते. आणि त्याच वेळेस या भागातली ग्रोथ होत होती, I T N सीकडे येत होते, ह्या बिल्डिंग्स उभ्या राहत होत्या. मग त्यावेळेस त्या माध्यमातूनही ती सगळे कामं केली गेली. पण त्यावेळेस एक लक्षात आलं की जर मी स्वतः असेल तर ह्या रस् ह्याला मला स्वतःला लक्ष देऊन जास्त स्पीडअप करता येईल. आणि एक पाहिलं की जेव्हा मला असं वाटतं की जेव्हा आपलं परिसरावर प्रेम असेल, आपल्याला वाटत असेल आपला परिसर चांगला व्हावा, तर कुठेतरी हातात काहीतरी हवं की जेणेकरून आपल्याला हे करता येईल. खरं तर त्या भावनेतनं मी मला असं पुढे पुढे मी राजकारणात येत गेलो.
तुम्ही मागच्या वेळेस निवडणुकीमध्ये अपक्ष निवडणूक लढवली होती. यावेळेस तुमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारांचा पक्ष आहे. तुम्हाला वाटतं की ह्याचा फायदा होईल तुम्हाला निवडणुकीमध्ये?
निश्चितच. ह्याचं कारण असं आहे की मी ज्यावेळेस दोन हजार चौदाला लढलो तर त्यावेळेस देशात एक वेगळ्या प्रकारचं वारं वाहत होतं. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती होती, मी शिवसेनेचा शहर प्रमुख होतो, महापालिकेत गटनेता होतो, नगरसेवक होतो, तर मला त्या ठिकाणी संधी दिसत नव्हती आणि तत्कालीन आमदाराविरुद्ध लढायला कोणीही तयार नव्हतं.
हम्म.
मग त्यावेळेस मी अपक्ष म्हणून ते समोर त्या इलेक्शनला सामोरं गेलो आणि त्यावेळेस महापालिकेत केलेली कामं, त्यावेळेस महापालिकेत भारतीय जनता पार्टीच्या चु चुकीच्या कामांना केलेला विरोध आणि ह्या सगळ्या माध्यमातून माझं एक शहरातल्या नागरिकांशी कनेक्ट होता. असं असताना मी म्हटलं आता आपण अपक्ष लढूयात. आणि त्यावेळेस नागरिकांनी मला म्हणजे शिवसेना हा पक्ष, शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या युतीचे उमेदवार लक्ष्मणरावजी jagtap असताना त्यांनी मला जवळजवळ एक लाख बारा हजार मतं दिली.
हम्म.
आणि त्यानंतर कुठेतरी या शहरात असं जाणवायला लागलं लोकांना, अरे हे होऊ शकतं. आणि त्यानंतर बाकीची काही लोकं नंतरच्या इलेक्शनला पुढं आली. परंतु आज म्हणजे चिंचवड विधानसभेचा तुम्ही जर बारकाईने अभ्यास केला तर चिंचवड गावापासनं चिंचवड, रावेत, निगडी प्राधिकरणाचा परिसर, त्यानंतर तुम्हाला सांगतो काळेवाडी, रहाटणी, सौदागर, पिंपळे गुरव हा सगळ्या भागात आदरणीय पवारसाहेब खासदार होते.
हम्म. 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 हम्म.
कित्येक वर्ष.
हम्म.
हिंजवडी हा आज लोकांना लक्षात आलं की हिंजवडी आणि आज ती ह्या अजितदादांनी जे केलं त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी उफाळून आल्या, नागरिकांच्या लक्षात आलं, अरे हिंजवडी I T park Pawar साहेबांनी आणलं. मधल्या काळात लोकांना हे सांगायला मला वाटतं हे विसरले होते, हे सगळं मीच केलं मीच केलं ह्या सांगण्यातच त्यांचे दिवस गेले.
हम्म.
परंतु ह्या महापालिकेचा तुम्ही आजही बघा, pimpari chinchwad महापालिकेचा डीपीचा तुम्ही बारकाईने अभ्यास करा. तो जेव्हा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशीला केला गेला त्या काळात निगडी ते खडकी नव्वद मीटरचा रस्ता, त्या काळात ह्या सगळे ब पंचेचाळीस मीटरचे रस्ते, औंध रावेत असेल, के एस बी चौकापासनं टेल्को रस्ता असेल, wakad नाशिक फाटा असेल, म्हणजे त्या काळात पंचेचाळीस मीटर पंचेचाळीस मीटरचे डी पी रस्ते केले गेले.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही इम्प्लिमेंटेशन केलं नो डाऊट, परंतु ते करत असताना बेसिक प्लॅन कोणाचं होतं तर ह्या सगळ्या प्लॅनिंगच्या मागे आदरणीय पवार साहेब होते. हिंजवडी ह्या ठिकाणी आणणाऱ्या प्लॅनिंगच्या मागे आदरणीय पवार साहेब होते आणि चिंचवड विधानसभेच्या सत्तर टक्के भागात ते स्वतः खासदार होते आणि त्याचा फार मोठा सपोर्ट मला मतदानात जाणवतोय.
हम्म.
लोक पावले पावले विचारतायत, मला तर रोज विचारतायत की साहेबांची सभा कधी आहे, साहेबांचा रोड शो कधी आहे, साहेब मतदारसंघात कधी येणार आहेत. म्हणजे अक्षरशः लोक इगर झालेत की पवार साहेब कधी येतात आणि आम्ही त्यांना कधी आम्ही त्यांचं कधी स्वागत करतोय.
पवार साहेबांशी तुम्ही पक्षात प्रवेश केला. आम्हाला ते ऐकायचं आहे की तुम्ही जेव्हा पक्षात प्रवेश केला तेव्हा तुमचं आणि शरद पवार साहेबांचं कसं बोलणं झालं किंवा ते तुम्हाला काय म्हणले, तुमचा पक्षप्रवेश कसा झाला?
साहेबांनी सांगितलं की तुम्ही आधी प्राथमिक सदस्याचा फॉर्म भरा, मग मी निर्णय घेतो. साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्यावर आम्ही राहू.
हम्म.
आणि त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की तुम्ही राहा, परंतु pimpari chinchwad महानगरपालिकेचे इलेक्शन लगेच आहे, त्यामुळे तुम्हाला ही इलेक्शन ताकदीने लढावे लागेल आणि एकत्रित राहावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्या अशा खूप स्मॉल स्मॉल गोष्टींची साहेब मला असं आम्हालाही पहिल्यांदा लक्षात आलं, अरे साहेब असं एवढं छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करतायत. आणि साहेबांच्या एवढं लक्षात आहे की तिन्ही फॅमिलीज आणि वस्तुस्थिती आहे, या तिन्ही फॅमिलीज मूळच्या पवार साहेबांकडे होत्या किंवा मूळचे काँग्रेसमधले होते.
हम्म. पण मग आता एक प्रकारे शरद पवारांनी पुढच्या निवडणुकांची जबाबदारी ज्या महानगरपालिकेच्या ती पण तुमच्या खांद्यावर टाकून दिली आहे का?
नाही, तसं आता हा एक आमदार म्हणून ह्या भागात समोर जनतेच्या समोर जात असताना कोण कार्यकर्ते काम करतायत, कुठल्या भागातले कार्यकर्ते काम करतायत, कुठल्या भागातनं कसं मतं पडतील, तर ह्या गोष्टी कदाचित त्यांच्या आणि नागरिकांच्या मधला दुवा मी होऊ शकतो. परंतु ह्या महानगरपालिकेत तीन मतदारसंघ आणि तिन्ही ठिकाणी खूप विजनरी डिसिजन आहे की तिन्ही ठिकाणी त्यांनी तुतारीला संधी दिली महाविकास आघाडीने.
हम्म, हम्म.
त्यामुळे कुठेतरी त्यांचा फोकस हा pimpari chinchwad महानगरपालिकेवर दिसतो. कारण ह्या भाग परिसरातल्या नागरिकांच्या दैनंदिन अडचणी जर तुम्हाला सोडवायच्या असतील तर pimpari chinchwad महानगरपालिका ही कुठेतरी कंट्रोल हा पवार साहेबांसारख्या चांगल्या नेत्याच्या हातात हवा आहे.
हम्म, हम्म. या निवडणुकीत अजून एक चर्चा आहे, ते म्हणजे जगतापांच्या घरातच पुन्हा एकदा उमेदवारी गेल्यामुळं भाजपाचा जो एक गट आहे त्याला आपण निष्ठावंत म्हणू किंवा जो इच्छुक होता असं समजू, तो गट कुठेतरी नाराज आहे आणि त्याची तुम्हाला मदत होणार असं म्हणलं जातं. काय राजकारण थोडंसं समजून सांगा आम्हाला.
नाही, भारतीय जनता पार्टीच्या एक बारा तेरा नगरसेवकांनी ही भूमिका घेतली होती की आता जगताप परिवार नको.
हम्म. हम्म.
परंतु म्हणजे अंतर्गत भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाबद्दल आपल्याला बोलता येणार नाही, परंतु उमेदवारी परत पुन्हा त्याच परिवारात गेली.
हम्म.
म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी पूर्वी आदरणीय लक्ष्मणराव जगतापांचं काम केलं, त्यानंतर त्यांनी आदरणीय अश्विनीताई जगतापांचं काम केलं आणि आज ते shankar jagtapांचं काम करते.
हम्म. हम्म.
तर त्यांची अशी भावना होती की आमच्यापैकी कोणाला तरी एकाला संधी द्या, आता आम्ही तुम्ही आपण परिवारवाद किती किती दिवस करणार.
हम्म.
परंतु भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी तो निर्णय घेतला नाही आणि कुठेतरी ती नाराजी पावलं पावली जाणवतीये.
हम्म. हम्म.
म्हणजे असं जाणवतंय की बाबा एखाद्या तरुण कार्यकर्त्याला संधी दिली असती तर निश्चितच त्या कार्यकर्त्यांमध्ये, त्या पब्लिकमध्ये एक तो जोश निर्माण. तसं पाहायला गेलं तर ही पूर्ण परिवार हा मूळचा राष्ट्रवादीतला.
हम्म.
म्हणजे सुरुवातीला हे राष्ट्रवादीचेच नगरसेवक, राष्ट्रवादीचे चेअरमन, राष्ट्रवादीतलेच आमदार, हे सगळे अजितदादांच्या जवळची फॅमिली होती.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या भारतीय जनता पार्टीच्या मूळ कार्यकर्त्यांमध्ये अगोदरपासूनच नाराजी होती. त्यानंतर तीच राष्ट्रवादी त्यांनी उचलली आणि भारतीय जनता पार्टीत नेली. म्हणजे ती काही वेगळे लोक नाही आहेत. आणि आज त्या लोकांची कुठेतरी महत्त्वाकांक्षा आली होती की अरे किती दिवस आता आम्ही भाऊंचं काम केलं, वहिनींचं केलं, आता तरी आम्हाला संधी मिळेल.
हम्म.
त्या माध्यमातून ती नाराजी होती आणि ती आज पावलं पावली जाणवती.
पण मग स्थानिक पातळीवरती फिरताना तुम्हाला हे जाणवतंय का काही की भाजपचे कार्यकर्ते भेटतात किंवा भाजपचा मतदार तुम्हाला तुमच्याकडनं काही म्हणजे अपेक्षा करतोय किंवा तुम्हाला सांगतोय, संकेत देतोय काही? राजकारणात संकेत फार महत्वाचे असतात,
मग त्याची अशी जाहीर चर्चा पण करता येणार नाही, त्यामुळे ते काही संकेत सांकेतिक स्वरूपातच राहू द्यात आणि ज्याची आणि ज्या त्याचे परि त्याचे परिणाम आपल्याला ते तेवीसच्या निकालात दिसणारच आहेत.
पण ग्राउंडवरती मिळत आहेत निकालानंतर दिसतात. चिंचवड विधानसभा मतदारसंघ तुम्ही आता तिथं नेतृत्व करताय, पुढच्या पाच वर्षात काय असणार आहे चित्र? म्हणजे चिंचवड तुमचं एक विजन असेल ना की पाच वर्षात मला मतदारसंघात या या गोष्टी करायच्या आहेत आणि मी रुपडं पालटून टाकणार आहे, तर काय करणार तुम्ही?
सुरुवातीला मला ह्या परिसरातल्या नागरिकांना दिलासा द्यावा लागेल बेसिक गर गरजांचा.
हम्म.
मला पाण्यावर पवना जलवाहिनी जी बंद पडली, जी पंधरा वीस वर्षापासून बंद आहे, अशी जी आजही आपल्या श आमच्या शहरातला नागरिक नदीतनं येणारं पाणी पंप करून घेतो, फिल्ट्रेशन केल्यानंतर पितो.
हम्म. हम्म.
मग आमचा अधिकारी बंद पाईपलाईनमधनं पाणी आणलं, पाण्याची समस्या राहिली नाही पाहिजे. ट्रॅफिकवर आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल.
हम्म.
सेकंडली आम्हाला बा डेव्हलपमेंट प्लॅनचं रिस्ट्रक्चरिंग करावं लागेल की आपण ज्यावेळेस हा डेव्हलपमेंट प्लॅन बनवला गेला तो एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बनवला गेला, त्यानंतर उर्वरित गावांचा बनवला गेला तो नाईन्टी फोरला बनवला गेला.
हम्म. चाळीस वर्ष आधी.
पण आजची परिस्थिती मी मला असं मी तर तुम्हाला जबाबदारीने हे वाक्य करेन की देशातलं सगळ्यात जास्त फास्टेस्ट गोईंग हा भाग झाला. पूर्वी कोथरूड होता, परंतु आज आमचा परिसर आहे की ज्या भागात महिन्याला दहा दहा वीस वीस हजार घरं विकली जातात आणि खूप मोठ्या प्रमाणावर नागरिक येतात.
हम्म. हम्म.
जवळ हिंजवडी आणि हिंजवडीचा राहणारा I T class हा आपल्याकडे राहतो. हा राहत असताना हा रेसिडेन्शियल आपल्याकडे आहे. ह्याच्या आणि हिंजवडीचे कुठेतरी डी पी क्लब केला पाहिजे. असे आम्ही काही डी पी रोड करून ठेवले जे हिंजवडीपर्यंत गेलेत, पण त्या गावात पूर्वी ग्रामपंचायत, मधल्या काळात झेडपी आणि आज पी एम आर डी असल्यामुळे पुढे ते रोड पुढे नाही गेले, ते डेड एंड झाले त्या ठिकाणी. म्हणजे कुठेतरी हिंजवडी, wakad हा सगळा भाग, सौदागर, सांगवीपासनं किवळे रावेत ह्याचं कुठेतरी रिस्ट्रक्चरिंग केलं गेलं पाहिजे.
भविष्याच्या पन्नास शंभर वर्षाच्या दृष्टिकोनातून प्लॅन केला गेला पाहिजे. आज मेट्रो आम्ही खूप आंदोलनं केली, पण जी मेट्रो आमच्या भागातनं पुण्याला जायला पाहिजे होती ती बालेवाडी बाणेरमधनं गेली. म्हणजे कुठेतरी त्या ठिकाणी तत्कालीन आमदार कमी पडले. का तर त्यावेळेस आदरणीय बापटसाहेब पालकमंत्री होते आणि मेधा कुलकर्णी पलीकडच्या भागात आमदार होते, ते मेट्रो तिकडनं घेऊन गेल्या. त्यांचा कॅचमेंट एरिया हा आमचा परिसर होता, wakad, रहाटणी, पिंपळनेलक, सौदागर, परंतु मेट्रो तिकडनं गेली. तर कुठेतरी हा देखील एक पॉलिटिकल ताकदीचा झालेला परिणाम आहे की त्यावेळेस त्यांना एक तर विजन आलं नाही, त्यांच्या लक्षात आलं नाही, किंवा त्यांना असं वाटलं की आमचा भाग जरा असा मागास राहिलेला बरा, तर ते माझ्या मागे राहतील. म्हणजे अशा खूप समस्या. म्हणजे तुम्ही चिंचवड गावात गेलं तर ब्ल्यू लाईनमध्ये राहणारे लोक जी आज तस्कर आहेत. जसं मी तुम्हाला पलीकडचा भाग सांगितला, रहाटणी, काळेवाडी, थेरगाव, शिवनगरी, बिजलीनगर, वाल्हेकरवाडीपर्यंत त्यांना आजही स्वतःची घरं कधी मालकीला होतील त्याची ते वाट बघतायत. म्हणजे एका बाजूला त्यांच्या त्यांना बेसिक त्यांच्या ज्या नीड्स आहेत त्या पूर्ण करणं, दुसऱ्या बाजूला शहराचं रिस्ट्रक्चरिंग करणं. म्हणजे मला आठवतं की आम्ही मेट्रोला विरोध केला तर मेट्रो अंडरग्राऊंड जाऊ द्या, परंतु त्यांनी इलिव्हेटेड नेले. आज सिंगापूरसारख्या देशामध्ये सेमी मेट्रो होती, अंडरग्राऊंड आणि इलिव्हेटेड, ते आज इलिव्हेटेड पाडतायत, तिला अंडरग्राऊंड करतायत. आणि आज आपण त्यांच्या मागे पाच पन्नास साठ वर्षांनी करतोय आणि आपण इलिव्हेटेड करतोय. म्हणजे कुठेतरी मला असं वाटतं की आपण रिस्ट्रक्चरिंग करताना चुकतोय की पुढचे येणारे शहरात येणारे नागरिक, त्यांना लागणाऱ्या सुविधा, मग ते रोड असेल, लाईट असेल, पाणी असेल, त्यांचं दळणवळण साध्य असेल. आपण जग फिरतो, मला सांगा कुठल्या शहरात मेट्रो आल्यानंतर हंड्रेड पर्सेंट ट्रॅफिक समस्या सुटलेली आहे? तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट हे मेट्रोबरोबर सक्षम करावंच लागेल. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे पब्लिक ट्रान्सपोर्टचे जर तुम्ही कॉर्डिनेशन नाही केलं, आज प्रचंड मोठ्या प्रमाणात बसेस रस्त्यावर संध्याकाळी राहतात. तुम्ही राहटणीत गेले तर संध्याकाळी ट्रॅव्हल बस बसच्या गर्दी, आमच्या परिसरात एक चांगला हब डेव्हलप झाला पाहिजे की ज्या ठिकाणी आल्यानंतर सिंगल विंडो तुम्हाला ह्या शहरातनं कुठल्याही शहरात जाता येईल. म्हणजे खूप समस्या आहे. म्हणजे पुढचा दृष्टिकोन पन्नास शंभर वर्षात ठेवून तो प्लॅन केला गेला नाही, तो प्लॅन करण्याची आज गरज आहे. आणि हे करत असताना ज्या बेसिक नीड्स आहेत, मग ते पाणी असेल, मग त्यांचे घरांचे प्रश्न असतील, मग त्यांचे ब्लू लाईनमध्ये राहणारे प्रश्न असतील, हे देखील सोडून त्या नागरिकांना कुठेतरी सुख सुखावं आपल्याला करावं लागेल.
चिंचवड विधानसभा मतदारसंघात जर का गणित बघितलं तर निवडणुका लागायच्या आधी बराच एक मोठा लोकप्रतिनिधींचा इथला समूह होता की जो परिवर्तनाची भाषा करत होता किंवा आम्ही परिवर्तन आणणार. निवडणुका लागल्या, तिकीटं जाहीर झाली आणि त्यानंतर हे सगळेच म्हणजे अजितदादा पवार गटाचे नेते असतील किंवा भाजपचे काही नेते असतील, त्यांनी त्यांच्या तलवारी मॅन केल्या आणि त्यांनी महायुतीत ते परत एकदा सामील झाले. काय वाटतं या सगळ्या राजकीय घडामोडींचा तुम्हाला या निवडणुकीमध्ये फायदा तोटा कसा होईल?
ह्या ज्या सगळ्या घडामोडी झाल्या त्याच्यावर आपण चर्चा केली की भाजपचे एक बारा तेरा नगरसेवक म्हणत होते की परिवार तिकीट देऊ नका, आमच्यापैकी कोणालाही द्या.
हम्म.
तर राष्ट्रवादीचे पण म्हणत होते की आता जगतापांच्या अंडर आम्ही किती वर्ष काम करणार, आम्ही भाऊंचं केलं, बहिणींचं केलं, आता शंक त्यांच्या भावाचं करायचं का किंवा शेठचं करायचं का?
हम्म.
त्यामुळे त्या लोकांमध्ये ती एक नाराजी होती.
हम्म.
परंतु आफ्टर इलेक्शन काय घडामोडी झाल्या, मग त्या कुठल्या माध्यमातून झाल्या, परंतु ते एक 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 करून ते परत प्रचाराला लागले. आता ते मनापासून करतायत का फक्त दाखवतायत ह्याचं उत्तर काळ देईल, वेळ देईल. परंतु लोकसभेला आपण पाहिलं असेल, ह्या भागातला साधा ग्राम आमच्या हिंजवडीत गेलो तर ग्रामपंचायत सदस्य देखील सुनेत्रा वहिनींचं काम करत होता. आमच्या परिसरात गेला तर एकही प्रमुख कार्यकर्ता हा महाविकास आघाडीचं काम करत नव्हता. तुम्ही शिरूरला गेले तर पाचीच्या पाचही आमदार राष्ट्रवादीचं काम करत होते. परंतु त्यावेळेस जशी ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतली होती, तशी आत्ता देखील इलेक्शन ही जनतेने, तरुणांनी आणि विशेषतः भगिनींनी हातात गेलेली दिसतीये. त्यामुळं हे नेते जरी गेले तरी ही जनता त्यांना जो निर्णय घ्यायचा तोच घेईल, कौल महाविकास आघाडीच्या बाजूनेच देईल. आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला संधी दिल्याशिवाय चिंचवड विधानसभेतली जनता आता शांत बसणार नाही.
नक्कीच आपल्याला तेवीस नोव्हेंबरला याचं उत्तर मिळणार आहे. राहुलजी, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि तुमच्या मतदारसंघाचं चित्र आमच्या डोळ्यासमोर एक उभं केलं. आता आपण आशा करूया की पुढच्या पाच वर्षात या मतदारसंघाचं चित्र हे पूर्ण बदललेलं असेल. धन्यवाद. तुमच्या जर का काही चिंचवड मतदारसंघासंदर्भात काही प्रतिक्रिया असतील, काही मागण्या असतील तर त्या rahul kalate यांच्यासोबत पोहोचवण्यासाठी आमचा कमेंट बॉक्सचा वापर करा. त्यामध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा आणि the politics channel subscribe करा. धन्यवाद.
धन्यवाद.